तो खोडील गेला बरं का त्याच्यापाशी, सरकत सरकत जाते, जसं काय मी काही करतच नाही खोड्या, असं करीत जाते हळूहळू हळूहळू त्याच्याकडे. मग परत भांडणं होते. गेलं त्या गेलं, एक तर पायाने जो ख मारेल नाही तर काहीतरी खोड्या करेलच गेल्या ते नाही का. नुसता धुमाकूळ चालू आहे घरात. आता हे इकडे येणार, तो मागून येऊन त्याच्या अंगावर उडी मारणार. उठलाच उठलाच. मला माहिती नाही यांच्या कोडी. गरीब असल्याचं आव्हान ते परत गरीब झोपते खाली. जपळ त्याच्याकडे जा, उलटी उडी मार की एक कोलंटी उडी मार, उलटी उडी मार, उलटी हम्म मार कोलंटी. हा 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 ऐकते सर, कोलंटी मार म्हटल्यावर मारतंय. गेलं बघ तो गेलं कोडी करा आहे का. Babdya हाणतो त्याला, पण नाजूक हाणतो बरं का, हळूच मारतो डोक्यावर. ते भाऊला जोडीदार नव्हते कोणी असं कुदायला. ते ते बघ बाबडे, अरे ते बारक बारके रे बाळा, नको मारू त्याला. तर ते कसं हात पुढं करते, मारू नको म्हणून. तर ते बघ, आणि खोडी तर लय करते, मागून येऊन उड्या मारते अंगावर. तर बघा आता, तर उठला तो, इकडं आला आता हा बाबड्या इकडं आला तो, तिकडून पळतच येणार, पळतच येते त्यात. बघा का. चालले पाटील बघायला काय वाजलं. कसं खोड्या करते, कसं खोड्या करते. हां.